नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, आजचे हे जे पत्र आहे ते महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचं 28 फेब्रुवारी 2025चे RTE प्रवेश प्रथम फेरी मुदतवाढ संबंधी हे पत्र आहे. बघा, चला तर पाहूया. प्रतिविभागीय उपसंचालक शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई, निरीक्षक मुंबई शहर उत्तर दक्षिण पश्चिम, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक सर्व, प्रशासनाधिकारी मनपा सर्व, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. विषय: सन 2025-26 या वर्षाचे RTE 25% प्रवेश प्रक्रिया मुदतवाढीबाबत. बघा, या ठिकाणी काय म्हटले पत्रामध्ये? उपरोक्त विषयी कळविण्यात येते की संदर्भ क्रमांक 1नुसार बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम अर्थात RTE 2009 सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी 14 फेब्रुवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदत देण्यात आली होती. तरी याद्वारे कळविण्यात येते की सन 2025-26 या वर्षाची RTE 25% प्रवेश प्रक्रियेची मुदतवाढ 1 मार्च 25 ते 10 मार्च 25पर्यंत वाढवण्यात येत आहे. तरी सर्व संबंधितांनी देण्यात आलेल्या मुदतवाढ कालावधीमध्ये प्रवेश प्रक्रियेची कारवाई पूर्ण करण्यात यावी. हे पत्र आहे शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं. तर बघा, RTE प्रथम फेरीसाठी ॲडमिशन किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदत वाढलेली आहे. 10 मार्च अंतिम डेट आहे. तेव्हा सर्व पालकांनी आपलं ॲडमिशन या ठिकाणी क्लिअर करायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन क्लिअर करायचे. असेच शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, त्वरित माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.